आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज, रोखठोक आणि निर्भीड.
एखाद्या रुग्णाला हार्ट अटॅक येतो, अवघ्या काही मिनिटातच होत्याचे नव्हते होते. काही वेळांपूर्वीच आपणासोबत बसलेला, बोललेला, भेटलेला व्यक्ती काही मिनिटानंतर आपल्यात या जगात नसतो. वेळेला कोणीही थांबवू शकत नाही असे म्हणून आपण आपले मानसिक समाधान करून घेत असतो. मात्र गेलेल्या व्यक्तीची उणीव भरून निघत नसते आणि दुःख सरत नसते. मात्र हृदयाच्या धमनीत नव्याण्णव टक्के ब्लॉक असल्याने हृदयविकाराचा तीव्र धक्का आलेल्या रुग्णावर अवघ्या सहा मिनिटांच्या गोल्डन अवरमध्ये एन्जिओग्राफीसह एन्जिओप्लास्टीचीही प्रक्रिया पूर्ण करत जयसिंगपूर येथील सत्तावन्न वर्षीय अत्तार नामक रुग्णाचे प्राण वाचविण्यात यश आल्याची घटना मिरजेत घडली आहे. देवदूत म्हणूनच ओळखले जाणारे मिरजेतील प्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर रियाज उमर मुजावर यांची कुशलता, कार्यतत्परता पुन्हा एकदा अधोरेखित झाली आहे. एन्जिओग्राफीच्या पहिल्या शूटनंतर अवघ्या सहा मिनिटात एन्जिओप्लास्टी केल्यानंतर काही मिनिटांनी रुग्णाचा काढलेला ई सी जी नॉर्मल आला आहे. मिरजेतील डॉक्टर रियाज उमर मुजावर यांनी जणू काळासोबतच वेळेलाही चकवा दिला असेच म्हणावे लागेल, अशी ही घटना आहे.
मी डॉक्टर रियाज उमर मुजावर, मिरज आर्मी हार्ट इंटरनॅशनल कार्डिओलॉजी प्रॅक्टिस करतो. अयाज अत्तार, वय वर्ष अठ्ठावन्न, राहणार जयसिंगपूर, याला मागच्या मंगळवारी सकाळी छातीत जळजळ लागलं, त्यामुळे ते ऑफिसला आले. मिरजेहून ते जयसिंगपूरला ड्रायव्हिंग करत गेले. जयसिंगपूरमध्ये पहिला ई सी जी एक वाजता काढला असता नॉर्मल होता, पण छातीत जळजळ असल्यामुळे डॉक्टर निखिल मगदूम यांनी मला फोन केला व सांगितले की छातीत जळजळत आहे, ई सी जी नॉर्मल आहे, तरी पण हे हृदयाची सगळी सिम्पटम्स दिसत आहेत, त्यामुळे तुम्ही त्यांना परत एकदा बघून घ्यावे. त्यानंतर त्यांच्या भावांनी मला फोन केला की मिरजेला घेऊन येतोय. रस्त्यामध्ये त्यांना छातीचं दुखणं वाटलं, त्यांनी म्हणले की सॉर्बिट्रेटची गोळी कुठे तर रस्ता थांबून घेता येईल का? मी म्हणलं नको, डायरेक्ट भारती हॉस्पिटलमध्ये घेऊन या. भारतीमध्ये पेशंट एक वाजून तेवीस मिनिटांनी पोहोचलो व त्यावेळेच्या एसीमध्ये मोठा हार्ट अटॅक आल्याचे लक्षात आले. इमिजिएटली त्यांना कॅथलॅबमध्ये शिफ्ट करण्यात आले व एक वाजून पस्तीस मिनिटांनी त्यांची अँजिओग्राफी सुरू करण्यात आली. त्यामध्ये नव्याण्णव टक्के ब्लॉक आढळला व एक वाजून चाळीस मिनिटांनी अँजिओग्राफी करून अँजिओप्लास्टी करून पेशंट बाहेर घेण्यात आला. म्हणजे फक्त सहा मिनिटांमध्ये ही अँजिओग्राफी व अँजिओप्लास्टी दोन्ही शस्त्रक्रिया करण्यात आली. त्यानंतर परत सीसीयूमध्ये शिफ्ट करण्यात आलं व त्यानंतरचा ईसीजी हा पूर्णपणे नॉर्मल होता. पेशंट जयसिंगपूरहून निघून मिरजेमध्ये भारती हॉस्पिटलमध्ये पोहोचून पूर्ण हे जे टायमिंग जर कॅल्क्युलेट केलं तर फक्त चाळीस मिनिटांमध्ये ही पूर्ण अँजिओग्राफी अँजिओप्लास्टी करण्यात आली. ह्यामध्ये फर्स्ट कॉन्टॅक्ट टू अँजिओप्लास्टी हे टायमिंग चाळीस मिनिटं आहे. हॉस्पिटल ॲडमिशन टू बलून हे टायमिंग फक्त सोळा मिनिटे आहे आणि अँजिओप्लास्टीचा पहिला सूट आणि अँजिओप्लास्टीचा शेवटचा सूट हे टायमिंग फक्त सहा मिनिटे आहे. प्रोबॅबली ही जगातली सर्वात फास्ट अँजिओप्लास्टी असण्याची शक्यता आहे.
अत्तार, राहणार जयसिंगपूर. सध्या मी सर्व्हिस करतो मिर सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका जल जलशुद्धीकरण केंद्रामध्ये इन्चार्ज म्हणून काम पाहतो. सका मंगळवारी मला सकाळी नऊ वाजता मी ऑफिसच्या टायमिंगमध्ये येत असताना मला छातीमध्ये फार एकदम स्ट्रोक म्हणजे जळजळत होतं, इतकं की शिवर पेन्स होते. तसंच मी कसं तर करत मी ड्रायव्हिंग करत मी माझ्या ड्युटीपर्यंत आलो, पण मला सहन होत नसल्यामुळे आणि मला काय करायचं हा सुचत नसल्यामुळे मी रिटर्न जयसिंगपूरला गेलो. आणि जयसिंगपूरला गेल्यानंतर मला माझ्या भावाने सर्व डॉक्टरांना, मुजावर सरांना कॉन्टॅक्ट केला आणि त्या पद्धतीनं फॉलोअप करून एवढ्या लवकर मला त्यामध्ये अँजिओप्लास्टी करून मला जीवदान रियाज मुजावर सरांच्यामुळे मिळालं. त्यांचा मी फार ऋणी आहे.
मी डॉक्टर रियाज अत्तार, बालरोग तज्ज्ञ, जयसिंगपूरमध्ये. आज साधारण मंगळवारी मागच्या आमच्या भावाला जोरात चेस्ट पेन होत होता. मग त्यानुसार इमर्जन्सीमध्ये जयसिंगपूरवरून आम्ही स्वतःच्या गाडीनं अगदी धावपळीनं मिरजेला यायला निघालो. ओ पी डीमध्ये सर रियाज सरांना, रियाज मुजावर सरांना दाखवायच्या दृष्टिकोनातनं, परंतु गाडीमध्ये खूपच वेदना होत असल्यामुळं मी ते गंभीर गोष्ट माझ्या ध्यानात आली. मग त्यानंतर हे पेशंट मी ओ पी डीनं घेऊन जाता मग सरांशी डिस्कस करून की बाबा एवढी इतक्या प्रमाणात चेस्ट पेन आहे तर आपण चांगल्याच ठिकाणी घेऊया म्हणून हे सांगून आम्ही हॉस्पिटलमध्ये कॅथलॅबला शिफ्ट केलं भारतीमध्ये. आणि तिकडे शिफ्ट केल्यानंतर अगदी इमर्जन्सीमध्ये अँजिओग्राफी प्लस अँजिओग्राफी करता करताच त्यामध्ये अँजिओप्लास्टी करून टाकली. आणि ह्याबद्दल खूपच सरांचं सहकार्य व तिथल्या स्टाफचंही सहकार्य मिळाले आणि यशस्वी ऑपरेशन झाले. हां, ह्याबद्दल फास्टेस्ट सर्जरी झाली असं ह्याच सांगण्यात काय वाद नाही. खूपच लवकर हे सर्जरी झाली आणि तितकाच त्यांना ई सी जी चेंजेस बी लवकर आले. धन्यवाद.